बाल विकास प्रकल्प नाशिक अंतर्गत भरती जाहीर करण्यात आली आहे. या भरतीतून अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका यांची पदभरती होणार आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेऊया. पदं किती आलेले आहेत, निघाले आहेत, त्याचबरोबर तुम्हाला अर्ज कुठे दाखल करायचा आहे, कुठून तुम्हाला अर्ज मिळणार आहे, त्याचा पत्ता, याबाबतची सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. पत्तासुद्धा सांगणार आहे की नाशिकमध्ये तुम्हाला कोणत्या कुठं जाऊन हा अर्ज घ्यावा लागेल आणि भरून तिथं तो त्यांना सबमिट करावा लागेल. या गोष्टी सर्व तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर अंगणवाडी सेविका ताईंनो, मदतनीस ताईंनो, तुम्हाला माहीतच आहे की मी आपल्या चॅनलवर आपल्या संबंधीचेच व्हिडिओ आणत असतो, जसं की शासन निर्णय अंगणवाडी संबंधीचे, त्याच्या अंगणवाडी संबंधीची जी बातमी किंवा न्यूज असते, याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर आपल्याला मिळत असते. तर बेलच्या आयकॉनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे वेळोवेळी येणारे अपडेटेड व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बाल विकास प्रकल्प नाशिक अंतर्गत भरती जाहीर करण्यात आली आहे. या भरतीतून अंगणवाडी मदतनीस आणि सेविका ही दोन पदे भरली जाणार आहेत. पात्र उमेदवार www.nashik.go.in या संकेतस्थळावर जाऊन अधिकची माहिती घेऊ शकतात. या भरतीतून एकूण 15 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी भरतीची जाहिरात व्यवस्थित वाचावी. या भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 18 फेब्रुवारी 2025 असणार आहे. बाल विकास प्रकल्प नागरी नाशिक जिल्हा अंगणवाडी भरती 2025 या भरतीतून अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस ही दोन पदे भरली जाणार आहेत. या दोन पदांच्या एकूण 15 जागा रिक्त आहेत. उमेदवाराची निवड झाल्यानंतर नोकरीचे ठिकाण हे नाशिक असणार आहे. या भरतीसाठीची शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष अशी आहे. या भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे किमान वय 18 वर्ष आणि कमाल वय 35 असावे, तर विधवा महिलांचे कमाल वय मर्यादा 40 वर्ष आहे. या भरतीसाठी ऑफलाईन अर्ज करावा लागणार आहे. या भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 18 फेब्रुवारी 2025 आहे.
तर बघा, पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस, 11 रिक्त जागा आणि अंगणवाडी सेविका 4 रिक्त जागा, म्हणजे अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका यांची एकूण मिळून 15 जागा आहेत. तर एकूण रिक्त पदे 15 आहेत. वयोमर्यादा किमान 18 ते कमाल 35 वर्ष आणि जे विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी 40 वर्षपर्यंतची वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अधिकृत वेबसाईट बघू शकता इथं तुम्ही nashik.gov.in यावर जाऊन तुम्ही सुद्धा फॉर्म भरू शकता. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे, तर इथं तुम्ही ऑनलाईन अर्ज करू नाही शकत. nashik.gov.in पर इथं जाऊन तुम्ही जाहिरात बघू शकता किंवा मग जे अर्ज आहे तो तुम्हाला या मी आता पत्ता सांगणार आहे तुम्हाला पुढे, तर त्या पत्त्यावरच तुम्हाला तो अर्ज पाठवावा लागेल की म्हणजे किंवा मग स्वतः तुम्हाला तिथं नेऊन द्यावा लागेल. तर पत्ता मी पुढे सांगणार आहे. तर नोकरीचे ठिकाण आहे नाशिक आणि अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती आहे 18 फेब्रुवारी 2025. तर आता फटाफट तुम्हाला मी तो पत्ता सांगून देतो. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 लाख अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या पदांची भरती होणार आहे. 100 दिवसाचा कालावधी मुख्यमंत्र्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे. 100 दिवसांमध्ये सर्व जे विभाग आहेत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील महिला व बाल विकास कल्याण विभाग यामधील जेवढे काही विभाग असतील त्यांना सर्वांना अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर पदभरतीची प्रक्रिया सुरू करून तात्काळ पदभरती करण्यासाठी सांगितलेले आहे. या 100 दिवसात संपूर्ण पदभरती झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी असा आदेश सर्व विभागांना दिलेला आहे. तर आता लवकरच पदभरती होणार म्हणून ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आता पदभरती निघणार आहे, निघत आहे. जाहिराती येण्यास सुरू झालेल्या आहे. या अगोदरही अमरावती, त्याच्यानंतर सोलापूर, त्यानंतर त्याचबरोबर जालना या इकडल्या जे जाहिराती आहेत ते आलेल्या आहेत आणि आणखी जाहिरात आता निघणे चालू झालेले आहे. तर बघा, यामध्ये एक अट अशी आहे की आता मला कालच एक कमेंट आली आहे की ज्यांनी मला विचारलं एका ताईंनी की मी 2023मध्ये या पदावर मदतनीस पदावर रुजू झालेली आहे आणि आता मला डायरेक्ट म्हणजे लगभग त्यांना 1-1.5 वर्ष होऊन झालेले आहेत समजा पदावर लागून, तर मग मला डायरेक्ट सेविका पदावर भरती मिळणार का किंवा या पदावर मला रुजू करण्यात येईल का? तर तुम्हाला सांगू इच्छितो की हो, बिलकुल बिलकुल लागू शकता तुम्ही, कारण की तुम्ही तिथून तेवढ्यात जर दुसरं कोणीही नसेल समजा तुमच्या एरियामध्ये तर मग तुमचाच नंबर लागणार आहे. आणि त्यासाठी पण सेवा ज्येष्ठता हवी आहे, तुमची जी सेवा आहे ती जास्त पाहिजे त्यांना. किमान जे 12वी उत्तीर्ण असाल तरच तुम्ही लागू शकता, कारण की आता त्यांनी नियम बदललेले आहेत. 2022च्या अगोदर ज्या लागलेल्या आहेत मदतनीसताई त्यांना पात्रता 10वीच होती आणि 7वी 8वीवर सुद्धा लागलेले आहेत. तर आता त्यांना आता याच्यामध्ये वगळण्यात आलेलं आहे. त्यांना 12वीची अट नाही आहे, फक्त जे आता आहेत समजा नवीन लागले आहेत ताई त्यांना 12वीची अट आहे. आणि त्याचबरोबर आता तुम्ही सेवा ज्येष्ठतेनुसार तिथं जर एकट्याच असाल आणि ते पद जर खाली असेल, रिक्त असेल, तर मग तुमचा जो नंबर आहे तो तिथं लागू शकतो. आणि तुम्हाला एक लक्षात असायला पाहिजे की यांची जी नियम आणि अटी आहेत आणि पदभरती बाबतीचे मदतनीस ताई असो की सेविकाताई असो यांच्या नियमात आता खूप बदल करण्यात आलेला आहे. आता त्यांना 12वी पास आणि जेवढे जास्त गुण असतील तेवढे जास्त ते गुणांकन त्यांना मिळत आहेत. आता जसं की टक्केवारी तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये 12वीमध्ये जर जास्त असेल तर मग तुम्हाला गुण हे जास्त मिळणार आहेत इथं. जसं की तुम्हाला जर 80% जे गुण मिळाले असतील बोर्डाच्या परीक्षेमध्ये तर मग तुम्हाला इथं चांगले गुण मिळतील. आणि त्याचबरोबर अतिरिक्त गुणांची जी गोष्ट आपण करायला गेलो तर मग तुम्ही जर विधवा असाल किंवा अनाथ असाल तर मग तुम्हाला इथं 10 गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर SC किंवा मग अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती या प्रकारातले असाल तर मग तुम्हाला 5 गुण एक्स्ट्रा मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर MSCIT वगैरे असं काही संगणक कोर्स केलेला असेल तर सुद्धा तुम्हाला त्यामध्ये गुण मिळत असतात. त्याचबरोबर तुमचं शिक्षण जर जास्त झालेलं असेल, B.Ed D.Ed वगैरे असं काही केलेलं असेल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जास्तीचे गुण मिळत असतात. तर त्या रिक्त पदासाठी हे सर्व बघून तुम्हाला तिथं पदभरती देण्यात येत असते. जर चला तर आता या व्हिडिओमधले आपण जो अर्ज कुठं द्यायचा तो पत्ता मी तुम्हाला दाखवून सांगून देतो. तर बघा पत्ता, भरतीसाठी अर्ज पाठवायचा पत्ता बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, जिल्हा नाशिक यांचे कार्यालय, सिल्वर मून, फ्लॅट नंबर 1, ड्रीम सिटीजवळ, सहकार नगर, रामदास स्वामी मार्ग, नाशिक 422006. तर हा पत्ता आहे जिथं तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे किंवा तुम्ही स्वतः जाऊन त्या कार्यालयातसुद्धा ते अर्ज तुमचा देऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.